जावलीच्या सुपुत्राला प्रथमतःच दिल्लीच्या तख्त्याची संधी मिळाल्याने तमाम जावलीसह सातारा जिल्ह्याच्या वतीने शिरवळ येथे उद्या सकाळी 8 वाजता भव्य रॅली आणि स्वागताचे आयोजन जिल्ह्यातील खासदार शरद पवार गटाच्या पदाधिकारी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे. शिरवळ ते प्रीतीसंगम कराड स्थळापर्यंत ही भव्य रॅली असणार आहे. या भव्य रॅली आणि सत्काराच्या अनुषंगाने कुडाळ येथे जावली महाबळेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हेमंतदादा शिंदे यांच्या निवासस्थानी जावलीकरांची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने विविध विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच तमाम जावलीकरांच्या वतीने आमदार शशिकांत शिंदे यांना लोकसभेचे तिकीट मिळाल्याबद्दल कुडाळ नगरीत फटाक्यांची आतिषबाजी करत एकत्र येऊन नागरिकांना साखर वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार शशिकांत शिंदे आप आगे बढो, हम आपके साथ है अशा विविध घोषणा देत परिसर दणाणून सोडला. तसेच जावलीकरांच्या वतीने असा नारा देण्यात आला आहे की आमदार शशिकांत शिंदे यांना कोणत्याही परिस्थितीत लोकसभेमध्ये आम्ही पाठवणारच असा विश्वास जावलीतील जनतेने दाखवला आहे. यावेळी जावळी महाबळेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हेमंत शिंदे, रोहित रोकडे, प्रमोद पवार, आशिष रासकर, संजय शेवते, समीर डांगे, वसंतराव तरडे, भानुदास भोसले, अध्यक्ष तालुका राष्ट्रवादी रुपालीताई भिसे, सुनील फरांदे, जयवंत निकम, वसंत तरडे, पंजाबराव जाधव, संजय पवार, सचिन पाटील, राहुल वारागडे, गुलाबराव भोसले, निशांत नवले, निलेश नवले, बाळासाहेब कांबळे तसेच जावली तालुक्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांचं शिरवळ येथे आगमन होतं, त्या संदर्भातली बैठक होती. साहेबांचं तिकीट फायनल झालं. जावलीकरांच्या आशा, जावळीकरांच्या अपेक्षा आणि जावळीकरांचा मान आता दिल्लीच्या इथं राखला जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि उद्या जावळीकर आपल्या सुपुत्राला 100% मताने निवडून देतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यासाठी आम्ही सगळे सर्व कार्यकर्ते, जिल्हा परिषद गटातले, तिन्ही जिल्हा परिषद गटातले, महाविकास आघाडीतले कार्यकर्ते, सर्वच्या सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करून आम्ही आमच्या सुपुत्राला दिल्लीच्या तख्तावर बसवणार म्हणजे बसवणार.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, शशिकांत शिंदे साहेबांचा.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांना लोकसभेचं तिकीट जाहीर होणं म्हणजे हा निष्ठेचा सन्मान होणे असे आहे. कारण इतकं पक्षांतर घडली, इतकी फुटाफुटी झाली, तरी साहेब शेवटपर्यंत शिंदे साहेब हे पवार साहेबांशी एकनिष्ठ राहिले आणि त्यांच्या एकनिष्ठतेचा सन्मान करण्यासाठी त्यांना ही संधी दिलेली आहे. ती सुद्धा जर कोणी नसेल तर मी लढायला इच्छुक आहे असं साहेबांनी जाहीर केल्यानंतर त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं जावलीतच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात चैतन्यमय वातावरण आहे. कारण शिंदे साहेब हा संपूर्ण निष्ठावंत चेहरा आणि आश्वासक चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे आणि त्याचप्रमाणे ते जावलीचे सुपुत्र असल्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा विशेष अभिमान आणि आज आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि त्या निमित्त आम्ही आज इथं आमचे पंच बाजार समितीचे उपसभापती हेमंतदादा शिंदे आणि आमचे सगळेच कुडाळ गटातल्या मान्यवरांनी साखर वाटून थोडासा आनंद व्यक्त करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. आणि ह्या आमच्यातर्फे साहेबांना निष्ठेच्या शुभेच्छा आहेत आणि एक निष्ठावंत जिंकला पाहिजे, निष्ठेला किंमत भविष्यात राहिली पाहिजे, हा देखील संदेश साहेबांच्या उमेदवारीतून आम्हाला द्यायचा आहे. आणि साहेब 100% बहुमताने जिंकून येतील हा विश्वास आम्हाला आहे आणि सर्वसामान्यांना आहे. त्याचबरोबर साहेबांच्यासाठी जरी सामान्य लोक जरी म्हणजे पदाधिकारी किंवा प्रतिष्ठित नसतील तरी सामान्यांची इच्छा आणि सामान्यांच्या शुभेच्छा साहेबांबरोबर आहेत आणि आमच्या तर आहेतच आहेत. या बोलून मी तुमच्या माध्यमातून साहेबांना शुभेच्छा देते आणि आमच्या महाविकास आघाडीच्या धन्यवाद मानते.
भीष्म असलेले शरद पवार, द्रोणाचार्य, भीष्म अशा अनेक पदव्या त्यांना कमी पडतील आणि या द्रोणाचार्यांचा shashikant shinde हे एकलव्य आहेत आणि त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभे आहेत. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून ते राहिलेले असल्यामुळे जिल्ह्यातील जनतेशी परिचित, जावली तालुक्याचे 10 वर्ष आमदार, कोरेगाव तालुक्याचे 10 वर्ष आमदार, 25 वर्ष ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि त्याच्यामुळे shashikant shinde हा जावलीचा ठाण्यावाघ कुठेही कमी पडणार नाही आणि तो बहुमताने मताचा विक्रमी मताधिक्यानं विजयी होतील अशी पूर्ण जावलीकरांना खात्री आहे. जावली तालुका हा मागास भाग विधानसभा मतदारसंघ रद्द झाल्यापासून जावली तालुका हा निष्क्रिय झाला होता, परंतु त्याच्यामध्ये आता नवचेतना निर्माण झाली की जावलीच्या ह्या वाघाला लोकसभेचं तिकीट मिळालेलं आहे. त्यामुळं सर्व जावलीकर आनंदी आहेत. राजकारण विसरून सर्वजण एक मतानं त्यांना जावलीतून मताधिक्य देतील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.